मान्य हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं अजिंक्य केसरी मैदान आणि या मैदानातला आठ पळतोय, तिघात लढत चालू आहे. कोण होणार आठवा बैलगाडी मालक सेमीला पात्र?
आता दोघात लढत चालू आहे. पलीकडं जरस कॉकटेल पळतय, अलीकडं सुंदर अशी गाडी पळते साईची गाडी.
गट क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी शिवशंभू प्रसन्न कार्तिकेय महेश वावरे, नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस. ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाय डावीला पाहिला नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस यांचा या ठिकाणी साई पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली अप्पा ड्रायव्हरनं, गाडी सीमेला पात्र. त्याला लक्ष असेल बहुतेक.